विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता नववी विज्ञानामधील 13वा धडा कार्बन एक महत्त्वाचे मूलद्रव्य याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. इथे आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत कंसांमध्ये आणि खाली विधानं आहेत. ते विधानांमध्ये यापैकी योग्य पर्याय भरून आपल्याला विधानं पूर्ण करायची आहेत. पहिलं विधान पाहूया. कार्बनचा अणू इतर अणूंबरोबर टिंबटिंब बंध करतो. ह्या बंधामध्ये दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनची टिंबटिंब होते. तर आपल्याला माहिती आहे, कार्बनचा अणू इतर अणूंबरोबर सहसंयुज बंध करतो आणि या बंधामध्ये दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी होत असते. त्यामुळे सहसंयुज व भागीदारी हे योग्य शब्द भरून आपण विधान पूर्ण केलं आहे. दुसरं आहे, संयुक्त हायड्रोकार्बनमध्ये सर्व कार्बन बंध हे एकेरी असतात. तर इथे एकेरी हा शब्द आपण भरलेला आहे. असंतृप्त हायड्रोकार्बनमध्ये किमान एक बंध हा बहुबंध असतो. बहुबंध हा योग्य शब्द आपण भरलेला आहे. पुढे आहे, सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कार्बन हे होय. कार्बन हे सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य असतं. पुढे हायड्रोजन हे मूलद्रव्य बहुतेक सेंद्रिय पदार्थांमध्ये असते. हायड्रोजन जे मूलद्रव्य आहे ते बहुतेक सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये आढळतं. त्यामुळे इथे सेंद्रिय हा योग्य शब्द आहे. इथे आपण योग्य पर्याय भरून विधानं पूर्ण केलेली आहेत. पुढे दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ आहे, कार्बन व त्याच्या संयुजांचा इंधन म्हणून उपयोग का करतात? आता कार्बन आणि त्याची जी संयुग आहे त्यांचा इंधन म्हणून का उपयोग होतो हे आपल्याला इथे लिहायचं आहे. इंधनांचे वर्गीकरण त्यांच्या भौगोलिक स्थितीनुसार पुढील प्रकारे केले जाते. पहिली स्थायू इंधन आहे, याच्यामध्ये लाकूड, सेक्युलोज, त्याचा रासायनिक सूत्र आहे C6H10O5N. त्यानंतर कोळसा कार्बन, कोक कार्बन. या तिन्हींचं जर निरीक्षण केलं आपण, जी स्थायू इंधनं आपल्याकडे आहेत या तिन्हींमध्ये आपल्याला कार्बन आढळतो. लाकूड सेक्युलर्समध्ये आहे, कोळशामध्ये आहे, कोकमध्ये सुद्धा आहे. यानंतर दुसरा प्रकार जो आहे इंधनांचा तो आहे द्रव इंधने. त्याच्यामध्ये केरोसिन, इथेनॉल, पेट्रोल, डिझेल ही इंधनं येतात. या सर्वांमध्ये सुद्धा आपल्याला कार्बन आढळतो. यानंतर वायू इंधन आहेत, मिथेन, याच्यामध्ये कार्बन असतो. LPG, butane, isobutane, natural gas, methane, ethane, propane, water gas, carbon monoxide व hydrogen producer gas, carbon monoxide. या सर्वच इंधनांमध्ये कार्बन हा असतोच असतो. त्यामुळेच कार्बन व त्याच्या संयुगांचा इंधन म्हणून उपयोग करावा लागतो, कारण जी उपलब्ध असलेली सर्व इंधनं आहेत त्या सगळ्यांमध्येच कार्बनचा सहभाग नक्कीच आहे. वरील सर्व प्रमुख ज्वलनशील घटक कार्बन व त्याची संयुगे आहेत, म्हणून यांचा उपयोग इंधन म्हणून करतात. म्हणजे हे जे सर्व घटक आहेत या सर्वांमध्येच कार्बन हा घटक असतोच असतो. त्यामुळे कार्बन व त्याच्या सर्व संयुगांचा इंधन म्हणून उपयोग केला जातो. पुढील प्रश्न आहे, कार्बन कोणकोणत्या संयुगाच्या स्वरूपात सापडतो? उत्तर आहे, संयुक्त अवस्थेत कार्बन पुढील संयुगांच्या स्वरूपात आढळतो. हवेतील कार्बन डायऑक्साईड कार्बोनेटच्या स्वरूपात, उदाहरणार्थ कॅल्शियम कार्बोनेट, मार्बल, कॅलामाइन.
यानंतर जीवाश्म इंधने जी आहेत त्याच्यामध्ये दगडी कोळसा, पेट्रोलियम, बायोगॅस, नैसर्गिक वायू या सर्वांमध्ये कार्बन आढळतो. यानंतर कार्बनी पोषद्रव्य असतात, पिष्टमय पदार्थ, प्रथिने, मेद यांच्यामध्ये सुद्धा कार्बन असतो. याशिवाय नैसर्गिक धागे, सुती कपडे, लोकर इत्यादी, त्याचबरोबर रेशीम, नायलॉन, टेरिलीन या सर्वांमध्ये सुद्धा कार्बन आढळतो. पुढचा प्रश्न आहे, हिऱ्याचे उपयोग लिहा. आता हिऱ्याचे आपल्याला उपयोग लिहायचे आहेत. हिऱ्याचा उपयोग काच कापणे व खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणांमध्ये करतात. दागिन्यांमध्ये मौल्यवान खडा म्हणून हिरा वापरतात. डोळ्याच्या शस्त्रक्रिया करण्याच्या उपकरणांमध्ये हिऱ्याचा वापर करतात. अवकाशात व कृत्रिम उपग्रहांमध्ये प्रारणांपासून संरक्षण करणाऱ्या खिडक्या तयार करण्यासाठी सुद्धा हिऱ्याचा उपयोग होत असतो. अशा पद्धतीने हिऱ्याचे विविध उपयोग आपण इथे लिहिलेले आहेत. आता आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे हिरा व ग्रॅफाईट यांच्यामध्ये. तर हिरा हा अतिशय कठीण पदार्थ असतो, ग्रॅफाईट मात्र मऊ व गुळगुळीत पदार्थ असतो. हिऱ्याच्या स्फटिकात प्रत्येक कार्बन अणुभोवती ठराविक अंतरावर 4 कार्बन अणू असतात, अशी त्याची रचना असते. परंतु ग्रॅफाईटची रचना पाहूया. 6 कार्बन अणूंची एकमेकांशी षटकोनात मांडणी प्रत्येक कार्बन अणुभोवती ठराविक अंतरावर केलेली असते आणि प्रत्येक कार्बन अणुभोवती ठराविक अंतरावर 3 कार्बन अणू असतात. हा दोन्हींच्या रचनेमधला फरक आहे. यानंतर हिरा हा विजेचा दुर्वाहक आहे आणि ग्रॅफाईट मात्र विजेचा सुवाहक आहे. आता हिऱ्याचे उपयोग जर आपण पाहिले तर काच कापण्यासाठी, अलंकारामध्ये, विविध उपकरणांमध्ये केलं जातं. ग्रॅफाईटचा उपयोग यंत्रांमध्ये वंगण म्हणून केला जातो. अशा पद्धतीने हिरा व ग्रॅफाईट यांचा आपण इथे ठराविक मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट केलेला आहे. पुढे आपल्याला कार्बनची स्फटिक रूपे आणि कार्बनची अस्फटिक रूपे यातील फरक स्पष्ट करायचा आहे. तर कार्बनच्या स्फटिक रूपांमध्ये अणूंची रचना ही नियमित असते. कार्बनच्या अस्फटिक रूपांमध्ये मात्र अणूंची रचना अनियमित असते, म्हणजे एकसारखी नसते. कार्बनची स्फटिक रूपे यामध्ये कार्बन हा अतिशय कठीण पदार्थ असतो, परंतु अस्फटिक रूपातील कार्बन हा ठिसूळ पदार्थ असतो. अशा पद्धतीने या दोघांमध्ये फरक आहे. यानंतर आहे शास्त्रीय कारणे लिहा. ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे. तर ग्रॅफाईट विद्युत वाहक का आहे हे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. ग्रॅफाईट हे मऊ राखाडी काळ्या रंगाचे कार्बनचे अपरूप आहे. ग्रॅफाईटमध्ये प्रत्येक कार्बन अणू इतर 3 कार्बन अणूंसोबत अशा प्रकारे बंधित असतो की त्यामुळे प्रतलीय षटकोनी रचना तयार होते. ग्रॅफाईटमध्ये आतील संपूर्ण स्तरात मुक्त इलेक्ट्रॉन फिरत असतात, त्यामुळे ग्रॅफाईट हा चांगला विद्युतवाहक आहे. अशा पद्धतीने ग्रॅफाईटची विशिष्ट रचना आणि आतील संपूर्ण स्तरात मुक्त इलेक्ट्रॉन असणं यामुळे ग्रॅफाईट हा विद्युतवाहक होतो.
तर ग्रॅफाईटचा वापर दागिन्यांमध्ये का करत नाही याचं कारण द्यायचं आहे. तर निसर्गात सापडणारे ग्रॅफाईट काळे, मऊ व गुळगुळीत असते. दागिने बनवताना कठीण धातूंचा वापर करतात. ग्रॅफाईट हे कठीण नसल्याने दागिन्यांमध्ये त्याचा वापर करता येत नाही किंवा करत नाहीत. अशा पद्धतीने दागिन्यांसाठी ग्रॅफाईट योग्य नसतं, याचं कारण आपण इथे दिलेलं आहे. पुढे चुन्याच्या निवळीतून कार्बन डायऑक्साईड वायू सोडल्यास चुन्याची निवळी दुधाळ होते, तिचा रंग बदलतो, दुधाळ होते. ते का, ते आपल्याला लिहायचं आहे. चुन्याच्या निवळीतून कार्बन डायऑक्साईड वायू प्रवाहित केला असता अद्रावणीय असे पांढऱ्या रंगाचे कॅल्शियम कार्बोनेट तयार होते, त्यामुळे चुन्याची निवळी दुधाळ होते. त्या ठिकाणी कॅल्शियम कार्बोनेट तयार होते आणि ते पांढऱ्या रंगाचं असतं आणि त्यामुळं साहजिकच चुन्याची निवळी ही दुधाळ होते. हे कारण आपण इथे दिलेलं आहे. पुढे बायोगॅस हे पर्यावरण स्नेही इंधन आहे, याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. तर बायोगॅसमध्ये सुमारे 55% ते 60% मिथेन व उर्वरित भाग कार्बन डायऑक्साईड असतो. बायोगॅस हा स्वयंपाकघराच्या इंधनाची मागणी भागवणारे अतिशय स्वस्त व वापरासाठी सोयीचे असे इंधन आहे. हे इंधन चटकन जळते आणि तत्परतेने उष्णता निर्माण करते. याचे ज्वलन सोप्या पद्धतीने नियंत्रित करता येते. याच्या ज्वलनापासून कोणत्याही प्रकारचा स्थायू कचरा, राख वगैरे शिल्लक राहत नाही. या इंधनाचे स्थानांतर सहज करता येते, म्हणजे एका जागेहून दुसऱ्या जागी हा सहज नेता येतो. ठराविक अंतरावरही नळाद्वारे याचा पुरवठा करता येतो. वायू इंधनाची उष्णता निर्मिती क्षमता उच्च असते आणि या सगळ्या कारणांमुळे बायोगॅस हा पर्यावरणस्नेही इंधन आहे असं आपण म्हणू शकतो. पुढे स्पष्ट करा, आपल्याला विधानं स्पष्ट करायची आहेत. पहिलं विधान आहे, हिरा, ग्रॅफाईट व फुलरीन ही कार्बनची स्फटिकी रूपे आहेत. आता ती कशा प्रकारे स्फटिकी रूपे आहेत हे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. कार्बनच्या स्फटिक रूपातील अणूंची रचना नियमित आणि निश्चित असते. हिऱ्यात प्रत्येक कार्बन अणू हा शेजारील 4 कार्बन अणूंशी सहसंयुज बंधाने बांधलेला असतो, त्यामुळे तो टणक व चतुष्कोनातील त्रिमितीय रचना देतो. ग्रॅफाईटमध्ये प्रत्येक कार्बन अणू इतर 3 कार्बन अणूंसोबत अशा प्रकारे बंधित असतो की त्यामुळे त्याची प्रतलीय षटकोनी रचना तयार होते. फुलरीन कार्बन 60 अणू हे पंचकोनी आणि षटकोनी मांडणीच्या रूपात एकमेकाशी बांधलेले असतात, त्यामुळे फुलरीनच्या रेणूंच्या रचनेला फुटबॉलचा आकार प्राप्त होतो. फुलरीनचे रेणू बकीबॉल, बकी ट्यूब्स या स्वरूपात आढळतात. म्हणून हिरा, ग्रॅफाईट व फुलरीन यांना निश्चित भौमितिक रचना, तीक्ष्ण कडा व सपाट पृष्ठभाग असल्याने ही कार्बनची स्फटिकी रूपे आहेत. अशा पद्धतीने या तिघांमध्येही कार्बनच्या अणूंची रचना जोडणी कशी असते ते आपण लिहिलं आणि त्यामुळे या तिघांमध्येही काय होतं, भौमितिक रचना निश्चित होते, त्यानंतर तीक्ष्ण कडा असतात आणि सपाट पृष्ठभाग मिळतो आणि त्यामुळे ही तीनही कार्बनची स्फटिकी रूपे आहेत असं आपण म्हणू शकतो.
पुढचं आहे, मिथेनला मार्श गॅस म्हणतात. हे विधान आपल्याला स्पष्ट करायचं आहे. मिथेन वायू मृत प्राणी व वनस्पतीच्या अपघटनाने दलदलीच्या पृष्ठभागावर बुडबुड्यांच्या रूपात तयार होतो, म्हणून मिथेनला मार्श गॅस असं म्हणतात. हे आपण इथे विधान स्पष्ट केलेलं आहे. पुढील विधान आहे, पेट्रोल, डिझेल, दगडी कोळसा ही जीवाश्म इंधने आहेत. यांना जीवाश्म इंधने का म्हटलं आहे हे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. व्यवस्थित समजून घ्या. समुद्रातील किंवा जमिनीवरून समुद्रात वाहत असलेल्या जीवांचे मृतावशेष समुद्राच्या तळाशी साठतात. त्यावर वाळू व माती यांचे थर जमा होतात. आता हे लगेच होत नाही, याला बराच काळ जावा लागतो, परंतु ही प्रक्रिया अशा प्रकारे होते. या अवशेषावर प्रचंड उष्णता, प्रचंड दाब व काही उत्प्रेरण क्रिया यामुळे लक्षावधी वर्षाच्या काळात त्यांचे पेट्रोलियममध्ये रूपांतर होते आणि पेट्रोलियमचे भागशः ऊर्ध्वपतन करून पेट्रोल, डिझेल तयार होते. म्हणून पेट्रोल, डिझेल ही जीवाश्म इंधने आहेत. आता इथे तीन इंधनांविषयी आपल्याला विचारलं आहे, त्यापैकी पेट्रोल आणि डिझेलवर हे दोन मुद्दे आहेत की समुद्रामध्ये किंवा जमिनीवरून जे समुद्रात पाणी वाहत जातं अशा ठिकाणी अनेक जीवांचे मृतावशेष जातात आणि ते समुद्राच्या तळाशी साठतात. त्यावर वाळू व माती यांचे थर जमा होतात आणि लक्षावधी वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर प्रचंड उष्णता, दाब, उत्प्रेरण प्रक्रिया हे सगळं होऊन त्यामध्ये पेट्रोलियममध्ये त्यांचं रूपांतर होतं आणि ह्या पेट्रोलियमचंच भागशः ऊर्ध्वपतन करून आपण पेट्रोल आणि डिझेल तयार करतो. म्हणजे शेवटी निर्जीव सजीवांपासूनच एक प्रकारे पेट्रोल आणि डिझेल आपण बनवतो, त्यामुळे यांना जीवाश्म इंधन असं म्हणतात. आता दगडी कोळशाच्या बाबतीत काय प्रक्रिया होते पाहूया. दगडी कोळसा हे देखील एक जीवाश्म इंधन आहे. लक्षावधी वर्षापूर्वी भूपृष्ठाखाली गाडल्या गेलेल्या प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार झाला आहे. यात अस्फटिकी कार्बन व मूळ वनस्पतीपासून तयार झालेली गुंतागुंतीची कार्बने संयुगे असतात आणि त्यामुळे दगडी कोळशाला सुद्धा आपण जीवाश्म इंधन असे म्हणतो. थोडक्यात हे दोन्ही जे इंधन आहेत, पेट्रोल, डिझेल आणि दगडी कोळसा, हे मृतावशेषांपासून बनत असतात, जीवापासूनच बनत असतात, म्हणून यांना आपण जीवाश्म इंधने असं म्हणतो. पुढे आहे, कार्बनच्या विविध अपरूपांचे उपयोग आपल्याला लिहायचे आहेत. तर कार्बनच्या विविध अपरूपांचे उपयोग पुढीलप्रमाणे आहेत. दागिन्यांमध्ये मौल्यवान खडा म्हणून हिरा हे कार्बनचे अपरूप वापरले जाते. आता हिरा एक कार्बनचा अपरूप आहे, त्यानंतर ग्रॅफाईट एक आहे आणि फुलरीन एक आहे, त्यांचे आपल्याला उपयोग लिहायचे आहेत. पहिलं हिरा म्हणजे दागिन्यांमध्ये मौल्यवान खडा म्हणून वापरतात. त्यानंतर हिऱ्याचा उपयोग काच कापणे, खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणात करतात. डोळ्याच्या शस्त्रक्रिया करण्याच्या उपकरणामध्ये सुद्धा हिऱ्याचा उपयोग होतात. त्यानंतर अवकाश व कृत्रिम उपग्रहांमध्ये प्रारणापासून संरक्षण करणाऱ्या खिडक्या तयार करण्यासाठी हिऱ्याचा उपयोग केला जातो. यानंतर ग्रॅफाईट हे सुद्धा कार्बनचा अपरूप आहे, त्याचे उपयोग पाहूया. ग्रॅफाईटचा उपयोग वंगण तयार करण्यासाठी, कार्बन इलेक्ट्रोड तयार करण्यासाठी, रंग, पॉलिश यामध्ये तसेच कोरड्या विद्युत घटामध्ये सुद्धा केला जातो, म्हणजे आपल्या सेलमध्ये. यानंतर फुलरीनचा उपयोग पाहूया.
फुलरीन हे कार्बनचे आणखी एक अपरूप आहे. याचा उपयोग विसंवाहक म्हणून होतो. उत्प्रेरक म्हणून जलशुद्धीकरणातही फुलरीनचा वापर केला जातो. पुढील प्रश्न आहे, अग्निशामक यंत्रात कार्बन डायऑक्साईड वायूचा उपयोग. तर कार्बन डायऑक्साईड वायू ज्वलनशील नाही व ज्वलनाला मदतही करीत नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे, गुणधर्म आहे. कार्बन डायऑक्साईड विषारी नाही, तो हवेपेक्षा जड आहे. आता ही तीन कारणांचा जर आपण विचार केला तर समजा तो ज्वलनाला मदत करत नाही, ज्वलनशील नाही, परंतु जर तो विषारी असता तरी आपल्याला तो वापरता नसता आला. हवेपेक्षा जड नसता तरी वापरता नसता आला, कारण त्याला आपण आगीवर मारा केला त्याचा तर तो हवेत उडून गेला असता, पण हवेपेक्षा जड असल्याने तसं होत नाही. या तीन वैशिष्ट्यांमुळे तो जळत्या वस्तूवर फवारला असता तो जळणाऱ्या वस्तूवर पसरतो व जळत्या पृष्ठभागापासून हवा दूर ढकलतो. त्यामुळे कार्बन डायऑक्साईड वायूचा उपयोग अग्निशामक यंत्रात होतो. अशा पद्धतीने आपण इथे विधान स्पष्ट केलेलं आहे. पुढे कार्बन डायऑक्साईडचे व्यावहारिक उपयोग आपल्याला इथे द्यायचे आहेत. पहिला आहे, शीतपेय तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. स्थायू कार्बन डायऑक्साईडचा म्हणजे शुष्क बर्फ वापर शीतकपाटांमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये, तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी, तसेच सिनेमा नाटकामध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी करतात. अग्निशामक यंत्रात रासायनिक अभिक्रियेने तयार होणाऱ्या कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करतात. कॉफीमधून कॅफिन काढून टाकण्यासाठी द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा उपयोग पर्यावरणपूरक ड्रायक्लिनिंगमध्ये सुद्धा केला जातो. अशा पद्धतीने कार्बन डायऑक्साईडचे व्यवहारामध्ये कोणकोणते उपयोग होतात ते या ठिकाणी आपण लिहिलेले आहे. पुढे प्रत्येकी दोन भौतिक गुणधर्म आपल्याला लिहायचे आहेत. पहिला आहे हिरा. हिऱ्याचे दोन गुणधर्म पाहूया. हिऱ्याची घनता 3.59 प्रति सेंटीमीटर घन अशी असते. त्यानंतर हिरा हा विद्युत दुर्वाहक आहे. हे दोन त्याचे गुणधर्म लिहिले. चारकोलचे पाहूया. चारकोलमध्ये अस्फटिकी कार्बन व गुंतागुंतीची कार्बनी संयुगे असतात. आणि दुसरा गुणधर्म आहे, चारकोलचे ज्वलन होत असताना धूर होतो. नंतर कार्बनचे स्फटिक रूप याचे गुणधर्म आपल्याला लिहायचे आहेत. स्फटिकरूपी कार्बन अणूंची रचना नियमित आणि निश्चित असते. स्फटिकीरूपी कार्बनला निश्चित उच्च द्रवणांक व उत्कलनांक असतो. यानंतर पुढे आहे, रासायनिक अभिक्रिया पूर्ण करायच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला एक रासायनिक अभिक्रिया दिलेली आहे. या ठिकाणी दोन गाळलेल्या जागा आणि त्यानंतर तयार होणारे जे घटक आहेत ते आहे कार्बन डायऑक्साईड, 2H2O आणि उष्णता. तर CH4 आणि 2O2 म्हणजे मिथेन आणि ऑक्सिजन यांच्या रासायनिक अभिक्रियेनंतर आपल्याला हे तीन घटक मिळत असतात. तेव्हा गाळलेल्या जागी आपल्याला CH4 अधिक 2O2 लिहावं लागेल.
यानंतर इथे CH3Cl आणि HCl तयार झालेले आहेत. तर इथे सुद्धा मिथेन आणि क्लोरीन म्हणजे CH4 अधिक Cl2 प्रकाशाच्या उपस्थितीमध्ये जेव्हा यांची अभिक्रिया होते तेव्हा आपल्याला CH3Cl आणि HCl मिळतं. यानंतर 2 NaOH अधिक 2 CO2 यातून आपल्याला Na2CO3 अधिक H2O असे घटक मिळतात. अशा पद्धतीने आपण इथे रेणुसूत्र लिहून रासायनिक अभिक्रिया पूर्ण केलेल्या आहेत. पुढे आठवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे विस्तृत स्वरूपात लिहा. त्यातील पहिला आहे, कोळशाचे प्रकार सांगून त्यांचे उपयोग लिहा. या ठिकाणी आपल्याला कोळशाचे प्रकार सांगायचे आहेत आणि त्यांचे उपयोगसुद्धा लिहायचे आहेत. तर कोळसा हे एक जीवाश्म इंधन आहे. यात कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन असतो. कोळशामध्ये हे तीन घटक असतात. यात थोड्याफार प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस, सल्फरसुद्धा असतं आणि हा स्थायी रूपात सापडतो. आता हे कोळशाची आपण सुरुवातीला प्राथमिक माहिती दिली. आता कार्बनच्या प्रमाणानुसार कोळशाचे पुढील चार मुख्य प्रकार आहेत. कोळशामध्ये कार्बन किती आहे यानुसार त्याचे प्रकार पडतात. तर पहिला जो प्रकार आहे तो आहे पीट. पीट नावाचा कोळसा असतो, त्याच्यामध्ये 60%पेक्षा कमी कार्बन असतो. अशा कोळशाला आपण पीट म्हणतो. यानंतर कार्बनचं प्रमाण जर 60% ते 70%च्या दरम्यान असेल तर तो लिग्नाईट या प्रकारचा कोळसा असतो. यानंतर 70% ते 90% जर कोळशामध्ये कार्बनचं प्रमाण असेल तर त्याला आपण बिटुमिनस असं म्हणतो. आणि 95%पेक्षा जास्त कार्बन जर त्या कोळशामध्ये असेल तर त्याला अँथ्रासाईट असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने कोळशामध्ये कार्बनचं प्रमाण किती टक्के आहे यावर आधारित हे चार कोळशाचे प्रकार पडतात. कार्बनच्या प्रमाणानुसार कोळशापासून उष्णता निर्मितीचे प्रमाण वाढत जाते. जेवढा कार्बन अधिक तेवढं त्या कोळशामधून मिळणारी उष्णता अधिक असते. आता याचे उपयोग आपण लिहूया. घरात व कारखान्यांमध्ये कोळसा इंधन म्हणून वापरतात. कोक, कोलटार व कोलगॅस मिळवण्यासाठी कोळशाचा वापर करतात. विद्युत निर्मितीसाठी सुद्धा जलविद्युत केंद्रामध्ये कोळसा वापरला जातो. पुढील प्रश्न आहे, ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे हे छोट्या प्रयोगाने कसे सिद्ध कराल? इथे आपल्याला प्रयोगाची मांडणी आकृतीद्वारे दाखवून सिद्ध करावं लागेल. इथे आपण आकृतीद्वारे प्रयोगाची मांडणी दाखवलेली आहे. इथे विद्युत परिपथ आहे, इथे प्लग कळ आहे, इथे विजेरी आहे, मध्ये ग्रॅफाईटचा तुकडा आणि या ठिकाणी बल्ब आहे. आता इथे जेव्हा आपण कळ बंद करतो तेव्हा इथून विद्युत परिपथ पूर्ण होतो आणि इथे बल्ब पेटतो आणि हा बल्ब पेटतो याचाच अर्थ हा विद्युत परिपथ पूर्ण झाला, म्हणजे इथून विद्युत ग्रॅफाईटमधून वाहून पुढे गेली तरच हा बल्ब पेटेल. प्रत्येक वेळी हा बल्ब पेटतो याचा अर्थ ग्रॅफाईट हा विद्युत सुवाहक आहे हे आपल्याला कळतं.
एक बॅटरी, उघडी प्लग कळ, छोटा दिवा व ग्रॅफाईटचा तुकडा यांची तांब्याच्या तारेने एकसर जोडणी करा. इथे दाखवलेला आहे, आपण अशा प्रकारे जोडणी केली. आता प्लग कळ वापरून विद्युत परिपथ पूर्ण करा. दिव्यामधील तारेचे कुंडल प्रकाशमान झालेले दिसेल. यावरून ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे हे दिसून येतं. अशा पद्धतीने इथे आपण रचना दाखवलेली आहे आकृतीद्वारे आणि इथे कृती लिहून हा विजेचा बल्ब सुरू होतो, यावरून ग्रॅफाईट हा विजेचा सुवाहक आहे हे सिद्ध होतं. अशा तऱ्हेचा प्रयोगाचा आपण इथे लेखन केलेलं आहे. पुढे आहे कार्बनचे गुणधर्म स्पष्ट करा. कार्बनचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला इथे स्पष्ट करायचे आहेत. कार्बन या मूलद्रव्यात अपरूपता आढळते. कार्बन हे मूलद्रव्य एकापेक्षा अधिक रूपात आढळते. त्याचे रासायनिक गुणधर्म सारखे असले तरी भौतिक गुणधर्म भिन्न असतात. कार्बनची अपरूपता स्फटिक रूप व अस्फटिक रूप अशा दोन प्रकारचे असते. आता स्फटिक रूपामध्ये स्फटिकरूपी कार्बनची अणुरचना नियमित आणि निश्चित असते. यांना निश्चित द्रवणांक व उत्कलनांक असतात. स्फटिकरूपी कार्बनी पदार्थांना निश्चित भौमितिक रचना, तीक्ष्ण कडा व सपाट पृष्ठभाग असतात. कार्बनची तीन स्फटिकी बहुरूपे आहेत, हिरा, ग्रॅफाईट व फुलरीन. आता अस्फटिकी रूप जे आहे कार्बनचं त्याच्याविषयी माहिती पाहूया. या रूपातील कार्बनच्या अणूंची रचना ही नियमित नसते. दगडी कोळसा, चारकोल, कोक ही कार्बनची अस्फटिकी रूपे आहेत. अशा पद्धतीने कार्बनचे गुणधर्म आणि त्या गुणधर्मानुसार त्याची रूपं याची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. पुढे कार्बनचे वर्गीकरण करा. आता आपल्याला कार्बनचं वर्गीकरण करायचं आहे. कार्बन हे मूलद्रव्य अपरूपता दर्शवते. कार्बनची दोन अपरूपे आहेत. स्फटिक रूप, स्फटिक रूपामध्ये कार्बनची तीन स्फटिकी बहुरूपे आहेत. एक हिरा, दोन ग्रॅफाईट, तीन फुलरीन. यानंतर कार्बनचं अस्फटिकी रूप पाहूया. कार्बनची पुढील अस्फटिकी रूपे आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे दगडी कोळसा. आता दगडी कोळशामध्ये पुन्हा चार प्रकार आहेत कार्बनच्या प्रमाणानुसार: पीट, लिग्नाईट, ब्युटिमिनस आणि अँथ्रासाईट. आता कार्बनचं जे दुसरं अस्फटिकी रूप आहे ते आहे कोळसा आणि तिसरं अस्फटिकी रूप आहे कोक. अशा पद्धतीने कार्बनची मूळ दोन अपरूपं, त्यानंतर त्याच्यामधले उपप्रकार आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून कार्बनचं वर्गीकरण केलेलं आहे. पुढे नववा प्रश्न आहे, कार्बन डायऑक्साईडचे गुणधर्म कसे पडताळून पाहाल? आता कार्बन डायऑक्साईडचे जे गुणधर्म आहेत ते आपण कशा पद्धतीने पडताळून पाहू शकतो ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तर जळती मेणबत्ती कार्बन डायऑक्साईडच्या वायुपात्रात ठेवली असता ती विझते, म्हणून कार्बन डायऑक्साईड ज्वलनशील नाही व ज्वलनास मदतही करत नाही, हा गुणधर्म आपल्याला पाहता येईल. यानंतर कार्बन डायऑक्साईड असलेल्या वायुपात्रात चुन्याची निवळी टाकल्यास ती दुधाळ बनते. यात अद्रावणीय कॅल्शियम कार्बोनेट तयार होते. यावरून कार्बन डायऑक्साईडचे अस्तित्व ओळखता येते. म्हणजे आपल्याला कार्बन डायऑक्साईड आहे की नाही हे शोधण्यासाठी ही चाचणी आहे. चुन्याच्या निवळीमधून जर एखादा वायू सोडला आणि ती चुन्याची निवळी दुधाळ झाली तर आपण म्हणू शकतो की तो कार्बन डायऑक्साईड वायूच आहे. त्याचं अस्तित्व आपण या पद्धतीने शोधू शकतो.
पुढे तिसरा जो गुणधर्म आहे कार्बन डायऑक्साईडचा तो आहे निळा व लाल लिटमस ओला करून कार्बन डायऑक्साईडच्या वायुपात्रात टाकला असता निळा लिटमस लाल होतो. यावरून कार्बन डायऑक्साईड हे आम्लधर्मी ऑक्साईड आहे हे सिद्ध होते. मात्र ओल्या लाल लिटमसमध्ये कोणताच बदल होत नाही. अशा पद्धतीने या तीन मुद्द्यांद्वारे आपण कार्बन डायऑक्साईडचे गुणधर्म पडताळून कसे पाहायचे हे स्पष्ट केलेलं आहे. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायामध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्यवस्थितपणे इथे पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. धन्यवाद.